मोतीबाग पुलावर दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक, वाहनाचा झाला चुराडा, सुदैवानं जीवितहानी नाही. जालना शहरातील अत्यंत वर्दळीच्या असलेल्या मोतीबाग रेल्वे उड्डाणपुलावर आज एक भीषण अपघात घडला. दोन प्रवासी वाहने समोरासमोर इतक्या वेगानं धडकली की दोन्ही वाहनांच्या समोरच्या भागाचा अक्षरशः चुराडा झाला. मात्र सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मोतीबाग पुलावर एम एच एकवीस व्ही सोळा त्रेपन्न क्रमांकाची इनोव्हा आणि दुसरी एक कार यांच्यात जोरदार टक्कर झाली. धडकेमुळे दोन्ही वाहनांचे दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर तात्काळ दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल जायभाये यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीनं क्रेन बोलावून अपघातग्रस्त वाहनं रस्त्याच्या बाजूला हटवली आणि विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. अपघातामुळे झालेल्या नुकसानीचा व घटनेचा पुढील तपास कदीम जालना पोलीस करत आहेत. दोन्ही अपघातग्रस्त वाहनं सध्या कदीम जालना पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहेत.